पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात ऐतिहासिक मुक्त व्यापार कराराची घोषणा काल झाली. यानुसार भारताकडून निर्यात होणाऱ्या १००% वस्तूंना न्यूझीलंडमध्ये विनाशुल्क प्रवेश मिळणार आहे. व्यापक स्तरावर विचार करता या एफटीएमुळे भारतीय उत्पादनांना न्यूझीलंड आणि त्याद्वारे प्रशांत महासागरी बेटांच्या बाजारपेठांमध्येही प्रवेश मिळणार आहे. तर भारतानं न्यूझीलंडमधून येणाऱ्या ९५% उत्पादनांना कर सवलत जाहीर केली आहे. या करारामुळे उभय देशांच्या गुंतवणूक भागीदारीत लक्षणीय वाढ होणार आहे. येत्या १५ वर्षात भारतात २० अब्ज अमेरिकी डॉलरची गुंतवणूक करण्याची वचनबद्धता न्यूझीलंडनं व्यक्त केली आहे. केवळ ९ महिन्यांच्या कालावधीत झालेल्या वाटाघाटींद्वारे या कराराला अंतिम रूप देण्यात आलं आहे. एखाद्या विकसित देशासोबत इतक्या कमी कालावधीत पहिल्यांदाच व्यापार करार अंतिम झाला आहे.